D N A news Nashik, शोध सत्याचा.
नाशिक शहरामध्ये छुप्या पद्धतीनं अवैधरित्या नशेच्या पदार्थांची विक्री आणि वापर होत असल्याचे प्रकार सातत्यानं समोर येत आहेत. यामुळे अवैधरित्या अंमली पदार्थांची विक्री करणाऱ्यांवर पोलिसांची करडी नजर असून पोलीस अंमली पदार्थ बाळगणाऱ्या आणि विक्री करणाऱ्यांविरोधात ॲक्शन मोडमध्ये आले. असेच एम डी पदार्थ विक्री करणाऱ्या एका संशयिताला मुंबई नाका पोलिसांनी सह्याद्री हॉस्पिटल, द्वारका नगरी या ठिकाणाहून ताब्यात घेतले. अरबाज असलम कुरेशी हा बेकायदेशीररित्या एम डी ड्रग्जची विक्री करत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी सापळा रचत अरबाज कुरेशी याला ब्याण्णव हजार पाचशे रुपयाचे अंमली पदार्थ तसेच इतर मुद्देमाल असा एकूण एक लाख बेचाळीस हजार आठशे नव्वद रुपयांच्या मुद्देमालासह अटक केली आहे. दरम्यान या प्रकरणी अरबाज असलम कुरेशी याच्या विरोधात मुंबई नाका पोलिसात N D P C S एकोणावीसशे पंच्याऐंशीचे कलम आठ क, बावीस ब आणि एकोणतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणाचा पुढील तपास मुंबई नाका पोलीस करत आहेत. दरम्यान सदरची कारवाई पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे, संतोष नरुटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटील, पोलीस उपनिरीक्षक दिलीप भोई, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक रंजन बेंडाळे, मंगला जगताप, पोलीस हवालदार बळवंत कोल्हे, भारत डंबाळे, अनिरुद्ध येवले, अविनाश फुलपगारे, बाळासाहेब नांद्रे, गणेश वडजे, योगेश सानप, चंद्रकांत बागडे व अंमली पदार्थ विरोधी पथक, गुन्हे शाखा, नाशिक शहर यांच्या वतीनं यशस्वीरित्या पार पाडण्यात आली आहे. Bureau report, D N A Nashik news, Nashik.